नमस्ते, मी रेखा. माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता बघा, आज मी बनवते रव्याचा केक. तर गोड खायची सवय आहे मला असं अधूनमधून, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं गोड खायला. इथं आता मी रवा घेतला आहे, बारीकच रवा घेतला आहे आणि साखर घेतली आहे. तुम्हाला जसं गोड वाटेल तसं साखर टाका. आणि इलायची घेतली अशी. आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. हे बघा, साखर आणि रवा मी असा बारीक करून घेतला आहे बघा. आता दही घेतली आहे आणि आता याच्यात टाकणार आहे मी तेल आणि दूध. आता हे पण आपण मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, मी असं मिक्सरला फिरवून घेतलं चांगलं. आणि बघा, थोडीशी एकच चमच मी इथं कस्टर्ड पावडर घेतली आहे. केकमध्ये मला कस्टर्ड पावडर चांगली वाटते म्हणून मी घेतली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू. आता हे आपण फिरवून घेऊ. हे बघा, असं मी मिक्सरला चांगलं असं बारीक करून घेतलं आहे. आता याला मी 10 मिनटासाठी ह्याच्यातच ठेवणार आहे मिक्सरमध्ये. म्हणजे मला बेकिंग पावडर टाकली का याला वर परत फिरवून घ्यायचं आहे. आता याला 10 मिनटं मी असं झाकून ठेवणार आहे. हे बघा, झालं तर आता 10 मिनटं. बघा, रवा पण असा मस्त असा भिजला आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे मी बेकिंग पावडर. आणि ह्याच्यात बघा, मी व्हॅनिला एसेन्स घातलं नाही, कारण की इलायची टाकली होती मी. आता हे टाकते आणि तुम्ही मिल्क पावडर बी टाकू शकता ह्याच्यात. आता याला मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथं बघा, मी आता बेकिंग पावडर टाकून मिक्सरला असं फिरवून घेतलं आहे बघा. म्हणजे सगळं एकामध्येच होतं, उगाच घोटत बसायला लागतं म्हणून मी मिक्सरमध्येच करून घेतले. आणि इथं बघा, केकचं भांडं घेतलेलं, बटर पेपर आणि तेल लावून घेतलं आहे मी. आता याच्यात वतूया, सगळं याच्यात वतून घेणार आहे आता. हे बघा, आता असं करून घेणार आहे मी याला, म्हणजे सगळीकडं. आणि इथे मी आता घेतलेत बघा, बदाम घेतलेत. आता बदाम याच्यावर टाकून घेणार आहे सगळीकडून. इथं बघा, 5 मिनटं मी कढई गरम करायला ठेवली होती. एकदम अशी गरम झाली आहे कढई. आता आपण याच्यात ठेवूया हे. आणि ह्याला आता मी 1 मिनटं बघा फुल गॅस करणार आहे. 1 मिनटं. आता याला झाकण लावू. 1 मिनटं झाल्यावर मग मी गॅस कमी करणार आहे. आता बघा, 1 मिनटं झालं आहे. मी आता गॅस कमी करणार आहे आणि याला आता मी 30 या 35 मिनटं असा हा केक होऊ देणार आहे. तर टायमाचं काय वरी खाली होत राहतो टाईम. तर बघू आपण 30 मिनटांनी आता मी चेक करणार आहे. हे बघा, आता इथं 30 ते 35 मिनटं झालेत बघा. आता मी उघडून बघते. हे बघा, मस्त झाला आपला केक. आता याला पूर्ण मी थंड होऊ देते आणि मग त्याला बाहेर काढणार. तर गॅस बंद करते. हे बघा, केक असा मस्त थंडगार झाला आहे. बघा, साईडने मला सुरीचं फिरवायला बी नाही लागलं बघा, आपाप असं निघून गेलं साईडनी. आता याला मी परातीत घेते टाकून. हे बघा, लगेच निघाला. आता याच्यावरचा बटर पेपर काढून घेणार आहे. हे बघा, किती मस्त झाला आहे आपला केक, एकदम मस्त झाला आहे का नाही बघा. आता मी पूर्ण बटर पेपर काढून घेते, मग दाखवते तुम्हाला. हे बघा, बटर पेपर काढून घेतला बघा, किती मस्त झाला आपला केक. हे बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, आता कट करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इकडून पण असं. हे बघा, बघा किती मस्त असा स्पंजी केक बनलाय बघा. आतमध्ये पण असा मस्त जाळीदार आहे का नाही केक. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.